आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज विशेष आवडी शिवारातील झेंडूची फुलं ही अशा पद्धतीनं आजचा पहिला तोडा. दोन पुरुष मंडळी आणि तीन स्त्रिया आहेत. स्त्रिया फुलं तोडण्याचं कामकाज करतात आणि पुरुष मंडळी बॅगा भरून आवडी पॅलेसच्या आवारामध्ये त्या ठिकाणी कॅरेट आणि वजन काटा ठेवलेला आहे, ते त्यांचं कामकाज करत आहेत. माल वाहून नेणे. आता बघा, अशा प्रकारे आवडी शिवाराचा झेंडू मुंबईला निघाला. तुम्ही असं समजू नका आमचा लंडनला जाईल, जाईल कधीतरी लंडनला. वा ठीक आहे, तोपर्यंत आपण मुंबईपर्यंत जाऊया. तिथनं विमानं जहाजं वगैरे असतात, तो तिथनं कुठं जाईल तो जाईल. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे बऱ्यापैकी झेंडूचं उत्पादन सुरू झालेलं आहे. पहिलाच तोडा आहे. आमची बबलूची मम्मी, मगदुमताई आणि कोणतरी एक जण आहे. आता कसा झेंडू निवडतात, कसा तोडतात ते आपण प्रत्यक्ष पाहू. हा जो भाग दिसतो हा झेंडू तोडलेला भाग आहे. आता एकदा सुरू झालं की टांगसाळ सुरू होती. काय येईल ते येईल. शेवटी कसं असते, राम भरोसे. व्यापाऱ्यांच्या हातात असतं, वाहतूकदाराच्या हातात असतं. त्यांची सगळी तोलाई, हमाली, कटाई जाऊन मग काय येईल ते मालकाला. आणि काय मग मालकाच्या पाठीवर डोक्यावर दुसरा बुरदुंड असतोयच ना, गडी, माणसं, औषधं. अरे बा देवा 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 देवा, कसं शेतकऱ्यानं जगायचं काय मला कळेना झाले. बरं असू दे, कसं आहे, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. जरा दर सापडला तर चार पैसे होतील मालकाला. आता काय आपण लय अपेक्षा करायची नाही, आपण फक्त बडबडत राहायचं. ही केळी एजंट लोक येतात, पाहतात, हे औषध घाला, ते औषध घाला, रासायनिक घाला, सेंद्रिय घाला, काय घालायची घाला. आम्ही बी आपलं विनायकवर सोपवले, बाबा काय घालायची घालतो, माझं काम काय पैसे देणे. तर या भागाकडचा झेंडू अजून तोडायचा चाललेला आहे. मग या महिलांचं कामकाज कसं सुरू आहे. अशा प्रकारे बारीक लक्ष देऊन हा मोठं मोठं झेंडू विक्रीस योग्य अशा प्रकारचा झेंडू या ठिकाणी ह्या महिला घेत आहेत. पहा, प्रत्येकीने एक एक बादली घेतलेली आहे. दोन्ही हातानं चटा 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 कामकाज करावं लागतं.
कुठलाही बोगस माल ह्याच्यामध्ये घालून चालत नाही, कारण व्यापाऱ्यांची नजर तीक्ष्ण असती आणि जर का काय त्यांना फसवण्याचा शेतकऱ्यानं प्रयत्न केला तर ते बरोबर मग शेतकऱ्यालाही फसवतात. काय तर शक्यतो तसं काय होत नाही, पण तरी पण काही कारणामुळं काय होतं की गाडी लेट गेली वगैरे असं काय झालं. हा नाजूक माल आहे हो, नाजूक आहे, किडीचा आहे, नासणार आहे, बरेच ह्याच्यावर सोपास्कार असतात. म्हणून तर अशा प्रकारे पाणी झाडून देखील हे घेतात आणि कॅरेटमध्ये ओतल्यामुळं तर जास्तच आहे. बघा आता कसा टप्पोरा झेंडू उचलते आता. ओके, छान. चांगलं कामकाज सुरू आहे. आमची बबलूची मम्मी, खांडेकर मावशी, कदम मावशी आणि सुनंदा घुणके या तीन महिला आज पहिल्या तोड्याला आलेल्या आहेत. हा पहिला तोडा आहे, त्यामुळं पहिली जंप काही एकदम हे होत नाही, तर हळूहळू आता दुसऱ्या 2 दिवसानं पुन्हा दुसरा तोडा, तिसरा तोडा, जोपर्यंत हे झेंडू आपल्याला फुलं देतं आहे तोपर्यंत ते तोडावं लागतं. मिळो न मिळो कशाचीही अपेक्षा करायची नाही, जे नशिबात आहे ते मिळणार आहे. ओके, आतून आदेश आलेला आहे. 9 कॅरेट आहेत. आता बबलून आवाज दिलेला आहे, फक्त बादल्या भरून आणा. तर अशा प्रकारे हे फुलं वेचून फवारणी पहा, टप्पोरो फुल. ओके, ओके, छान. आमच्या या लोकांना मी आवडी चॅनेलतर्फे धन्यवाद देतो. असल्या पावसामध्ये त्यांनी कामकाज सुरू केलेलं आहे. सकाळी आले तेव्हा पाऊस सुरू होता आणि ढगाळ वातावरण आहे, पण काय करायचं, हे आलेलं तोंडाला आलेलं पीक वाया घालवून चालत नाही, पाऊस म्हणून चालत नाही. असल्या वलाडीमध्ये कामकाजही सुरू आहे आणि माझा व्हिडिओ देखील सुरू आहे. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आमच्या आवडी पॅलेसमध्ये येत्या 25 तारखेला आमच्या सौंचा रिटायरमेंटचा कार्यक्रम, शुभेच्छा सत्कार हा कार्यक्रम ठेवला होता. पण वातावरण बदलामुळं, अतिवृष्टीमुळं हा कार्यक्रम 25 तारखेला सकाळी 11 वाजता मालगावे हॉल आष्टा आयोजित केलेला आहे. पत्रिकेमध्ये ठिकाण आवडी पॅलेस दिले, कृपया सर्वांनी नोंद घ्यावी.
25 तारखेचा आवडी पॅलेसचा कार्यक्रम आष्टा शहरातील मध्यवर्ती हॉल, मालगावे हॉल या ठिकाणी उपस्थितांनी बरोबर 11 वाजता हजर व्हावं आणि कार्यक्रमाला शोभा आणावी, हेच आवडी चॅनेलच्या सर्वे सर्वांची सर्वांना विनंती. बदल लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे मालगावे हॉल नगरपालिकेजवळ किंवा आष्टा नंबर 1 या शाळेजवळ हा हॉल आहे. सर्वांनी वेळेत या, येथेच एन्जॉय करा, जेवा, शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या आणि निरोप घ्या, हीच आवडी चॅनलच्या वतीनं सर्वांना विनंती. Okay, have a nice day.